श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारी. बरनहु रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारी. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. सीताराम सीताराम गाओ रे गाओ रे, सीताराम सीताराम गाओ रे गाओ रे.
सीताराम सीताराम गावो रे गावो रे, सीताराम सीताराम गावो रे गावो रे.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस ते लोक उजागर. रामदूत अतुलित बलधाम, अंजनी पुत्र पवन सुत नाम. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमत के संगी. कंचन बरन विराज सुबेश, कानन कुंडल कुंचित केशा. हाथ भ्रज और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे. शंकर सुवन केशरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. सीताराम सीताराम गाओ रे गाओ रे, सीताराम सीताराम गाओ रे गाओ रे.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। प्रभु चरित्र सुमिबे को रसिया, राम लखन सीता मन वसिया। सूक्ष्म रूप धरि सिंह दिखावा, विकट रूप धरि लंक जलावा। भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र के काज सवारे। लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्षि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई। सीताराम सीताराम गौरे गौरे, सीताराम सीताराम गौरे गौरे। सहस्र बदन तुम रोज सगावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मांड मुनीसा, नारद सारद सहिताई। जब कुबेर दिखपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जुग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेले मुख माई, जलधि लाए गए अचरज नाई। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते। सीताराम सीताराम गौरे गौरे, सीताराम सीताराम गौरे गौरे। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज सवारो आप, तीनों लोक हाथ से काप। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमंत वीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। सीताराम सीताराम गौरे गौरे, सीताराम सीताराम गौरे गौरे।
अमित केश भरत वारे, असुर निकंदन राम दुलारे, अजित दीनौ माता, असबर दीन जानकी माता, तुमरे भजन राम गोपाल, जन्म जन्म के दुख बिसरावे, अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और संकट कटै सब पीरा, जो सुमिरो हनुमत बल बीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय मंदिरा। सीताराम सीताराम गाओ रे गाओ रे, सीताराम सीताराम गाओ रे गाओ रे, सीताराम सीताराम गाओ रे गाओ रे, सीताराम सीताराम गाओ रे गाओ, सीताराम सीताराम गाओ रे गाओ, सीताराम सीताराम गाओ रे गाओ रे।
हॅलो कमलेश महाराज लवकर या.
स्वामी प्रेमानंद महाराज आपल्या सोबत आहेत. आज त्यांनी हनुमंतरायाचं दर्शन इथे घेतलेलं आहे आणि त्यांच्या आपण भावना, तर आपण महाराजांच्या भावना आज जाणून घेणार आहोत. आरतीला महाराज स्वतः उपस्थित होते. महाराज, श्री चमत्कारी हनुमान मंदिराची श्रद्धा भगवंतावरती किती भाविक भक्तांची आहे हे आता आपण बघितलं, तर आपल्या काय भावना आहेत थोड्याशा व्यक्त करा आपल्यासाठी.
हनुमंतराया ही देवता त्यांना आपण सर्वसाधारण वर्ग संकटमोचन म्हणून त्यांची उपासना करतो, आराधना करतो. पण आज या ठिकाणी आल्यानंतर खरोखरच लोकांची अटूट श्रद्धा, समर्पण आणि आपली आपली श्रद्धा भावना त्यांनी कशी प्रकट केली, भव्य दिव्य अशा स्वरूपात या ठिकाणी आरती या ठिकाणी संपन्न झाली आणि ती इतरांनाही प्रेरणादायी आहे. आम्ही सुद्धा अनेक दिव्य ठिकाणी जाऊन अनुष्ठान केलेले आहे, परंतु या ठिकाणी येता क्षणीच एक दिव्य अनुभूती आम्हाला आली आणि खरोखरच दिव्य तरंग, एक दिव्य उमंग या ठिकाणी आम्हाला अशा प्रकारचा अनुभव आला. खूप खूप साधुवाद, खूप खूप आशीर्वाद. सगळ्या ट्रस्टींचा आभार.
चमत्कारी हनुमान मंदिराचे सर्व ट्रस्टी साहेब आपल्यासोबत आज इथे आहेत. स्वामी प्रेमानंदजी महाराज आपल्यासोबत आहेत, त्याचप्रमाणे राऊत महाराज आहेत. या सर्वांचे आपण इथे बघितलेलं आहे, त्यांना आपलं दर्शनही अत्यंत व्यवस्थित पद्धतीने झालेलं आहे. आणि आता आपण जे साहेब आहेत, खंडाईत साहेब, त्यांच्याशी बोलणार आहोत. खंडाईत साहेब हनुमंतरायाच्या भक्तीबद्दल आणि जेव्हा संपूर्ण देशभरातून लोक इथे येतील किंवा भाविक भक्त इथे येतील तर त्यांच्या जर इथे आले, राहण्याची सुविधा किंवा या ट्रस्टची थोडक्यात माहिती मंदिराची आम्हाला तुम्ही द्यावी, हनुमंतरायाबद्दल थोडंसं बोलावं अशी इच्छा व्यक्त करतो.
हनुमंतरायाचं फार पुरातन मंदिर आहे. आपल्या देशात दोन ठिकाणी दोन निद्रावस्थेत हनुमंताचे दोन ठिकाणी मंदिर आहे. त्याच्यापैकी हे एक फार पुरातन मंदिर आहे. इथे सर्व भक्त लोकांच्या मनोकामना पुरे पुरे होतात. आणि भूतप्रेत बाधा जे आहे, भूतप्रेत बाधावाले लोक जास्त येतात इथं.
श्री चमत्कारिक हनुमान मंदिर एक खूप पुरातन मंदिर आहे आणि इथे आल्यानंतर खरंच ज्या चौका तुलसीदासांनी हनुमंतरायासाठी ज्या वर्णित केल्या आहे, संकट मोचन म्हणा त्यांना, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा. म्हणजे बोलायला या फक्त ओळ्या वाटतात, पण ह्या ओळ्या मात्र ओळ्या नाही, तर हे अमृततुल्य असे शब्द आहे जे वर्णित झाले हनुमंतरायासाठी. आणि हे औषधी मात्र आहे की त्या इथे त्या उच्चारणाने बरेचसे रोगी निरोगी होतात आणि भक्तांची जी आस्था आहे ती आणखी दृढ होते. तुमच्या इथे संस्थानाकडनं राहण्याची व्यवस्था जी आहे, भक्तांचे भक्तनिवास आहे, जेवणाची व्यवस्था इथे एक टाइम सकाळच्या याला प्रसादाचं सेवन होतं आणि आता परिसर हनुमान लोक विश्वातनं पहिला हनुमान लोक आहे जिथे हनुमंतरायाचं सगळ्यात सचित्र वर्णन इथे हनुमान लोकात होणार आहे.
वा.
आणि आमच्या सरकारने हे सगळं प्रकल्प इथे एकोणतीस एकरमध्ये सगळं करून घेतलेलं आहे. याच प्रकारे इथे जवळ घोगरा आहे, जिथे पर्यटक म्हणून ते प्रसिद्धच आहे. आणि इथनं बारा मैलावर मा अर्धशिवनारेश्वर मंदिर जे आहे, अर्धनारेश्वर, जे साडेबारा ज्योतिर्लिंग त्यातलं अर्ध जे ज्योतिर्लिंग आहे ज्याला आम्ही अर्ध ज्योतिर्लिंग असं म्हणून प्रसिद्ध आहे, ते विश्वप्रसिद्ध आहे आणि तेही याच परिसरात आहे. सगळ्यांचं असं वास आमच्या परिसरात असा लाभतो आणि कणान नदीच्या तटावर हे सगळे जे दिव्य दव्य दरबार आहेत ते सगळ्यांचे लागलेले आहेत. याचा मला असं वाटतं की भाविकांनी दर्शन घेऊन त्याचा लाभ घ्यावा.
मित्रांनो, आपण सर्व भारतातील जे हनुमंतरायाचे भक्त आहेत त्या सर्वांना अशी एक विनंती करूया की हनुमंतरायाचा जर आपल्याला आशीर्वाद घ्यायचा असेल तर इथं आपण नक्की आयुष्यात एकदा या मंदिराचा येऊन भेट द्या. अगदी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बाउंड्रीच्या अगदी जवळच आहे, पांढुर्ण्यापासून अगदी थोड्याशा अंतरावर आहे आणि येण्या जाण्यासाठी सुविधाही अत्यंत चांगल्या आहेत. आता आम्ही आलो आणि आता विश्वस्त मंडळाशी सुद्धा बोलणं केलं की राहण्याची व्यवस्था, भक्तनिवासाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था इथं चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. आता दुसरा माझा एक प्रश्न आहे, ज्यावेळेस एखादा व्यक्ती बाहेरून इथं येतो त्यावेळेस त्याच्या मनात प्रश्न असतो की एखाद्या दिवशी मंदिर बंद आहे का, किंवा दुपारी बंद असतं का, किंवा अशी काही वेळ आहे आपली आहे का? आणि समजा इथं येण्यासाठी ट्रेनची सुविधा जवळ आसपास रेल्वे स्टेशन किंवा इतर सुविधा कोणत्या कोणत्या आहे?
फक्त इथनं सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन म्हटलं तर सौंसर रेल्वे स्टेशन आहे. इथनं पांढुर्णा रेल्वे स्टेशन आणि नागपूर महाराष्ट्र बॉर्डर अगदी जवळ असल्यामुळे बसेसची व्यवस्था चांगली आहे. इथनं बजाज जोड म्हणून एक फाटा येतो, तिथून मंदिर फक्त दोन किलोमीटर आहे. त्या दोन किलोमीटरच्या अंतरावर ऑटो वगैरे चालत राहतात आणि परस्पर सरकारांच्या वतीने निशुल्क बस सेवा पण इथे चालू होणार आहे.
वा
तर ती आपल्याला भविष्यात कळेलच, हनुमान लोक झालं की ती बस सेवा चालू होणार.
वा.
हनुमान लोकचं कामही चालू आहे. बसेस आहे. संसरवरनं सात आठ किलोमीटर जामसावळीचं मंदिर पडतं आणि पांढुर्णा आणि नागपूर हे दोन मार्ग याला स्वस्त आहे, तिथे तिथनं बसेस इथे चालतात.
म्हणजे आठवड्यातील सातही वारी इथं कोणत्याही दिवशी भक्त परिवार येऊ शकतो.
मंदिर संस्थांनी फक्त मंदिर बंद ठेवण्याचा, जेव्हा त्रिमूर्ती आणि हनुमंतरायाला भोग लागतो त्या भोग लागण्याच्या वेळेलाच फक्त मंदिर बंद राहते आणि रात्री दहा नंतर मंदिराची जे निज आरतीला श्रीमूर्ती हनुमंतराय जाते तर ते सकाळी चारला ते चालू होतं.
बरोबर. चारला चालू, म्हणजे पहाटे चार पासून पुन्हा भाविक भक्तांसाठी मंदिर सुरू राहतं. आपण बघितलं प्रचंड मोठ्या संख्येने भाविक भक्त इथं येतात आणि जेव्हा हनुमान चालीसातला साहेबांनी सांगितलं भूत पिशाच निकट नाही यावे, महावीर जब नाव सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, या सगळ्या संत तुलसीदास महाराजांनी लिहिलेल्या ज्या काही ओव्या आहेत किंवा हनुमान चालीसेतले ज्या ओव्या आहेत त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला इथं किंवा समोर पाहायला भेटला आज. अतिशय खरं तर आम्ही आमचं भाग्य मानतो की आज या निमित्ताने इथे आम्हाला भेट देण्याचा योग आला आणि ही संधी विश्वस्त मंडळाने आम्हाला दिली, त्याबद्दल मी सर्व विश्वस्त मंडळाचे मनापासून साईनाथ भालेराव व सोहळा या यूट्यूब चॅनलमार्फत आपले आभार मानतो.